पावसाळा सुरू झाला की अनेकदा पचनशक्ती मंदावते, भूक कमी होते आणि मग सर्दी, खोकला, अंगदुखी असे विविध आजार सुरू होतात. त्यामुळेच आपल्याला ऋतूनुसार आहारामध्ये बदल करावा लागतो, जेणेकरून भरपूर आणि गरजेचं पोषण आपल्या शरीराला मिळेल. त्यामुळे घराघरांमध्ये वेगवेगळे पदार्थ किंवा लाडू बनवले जातात. तर आज मी तुम्हाला असेच पौष्टिक आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे लाडू दाखवणार आहे, ज्यामध्ये आपण अजिबात साखरेचा वापर केलेला नाही. अतिशय सोपी रेसिपी आहे आणि झटपट तयार होते.
सर्वात आधी एका कढईमध्ये शेंगदाणे घालायचे आणि मंद आचेवर सालं सुटेपर्यंत कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. आता मगज बिया घालायच्या आणि त्यासुद्धा मंद आचेवर तडतडेपर्यंत आणि फुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर सफेद तीळ घालायचे, ते सुद्धा खमंग होईपर्यंत आणि तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. नंतर अक्रोड घालायचे, त्यामधला हलकासा ओलावा जाईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर काजू आणि बदाम सुद्धा आपल्याला थोडासा ओलावा जाईपर्यंत एकत्रितच भाजून घ्यायचे आहेत. आता मखाणे घालायचे आणि मंद आचेवर मखाणे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर सुकं खोबरं घालायचं आणि ते सुद्धा रंग बदलेपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता कढईमध्ये तूप घालायचं. तूप विरघळलं की त्यामध्ये बेदाणे घालायचं आणि फुलले की लगेचच एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्याच तुपामध्ये खजूर घालायचा आणि हलकासा मऊ करून घ्यायचा. सुरुवातीला भाजून थंड केलेले सर्व जिन्नस मिक्सरला घालायचे आहेत आणि त्याची पावडर करून घ्यायची. त्यामध्येच तळून घेतलेले बेदाणे, खजूर आणि गूळ घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा. बेदाणे आणि खजूर ज्या तुपामध्ये तळून घेतलेले तेच उरलेलं तूप यामध्ये घालायचं, व्यवस्थित एकजीव करून त्याचे लाडू बनवून घ्यायचे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच रेसिपीची सविस्तर कृती, साहित्याचं अचूक प्रमाण आणि भरपूर टिप्स पाहण्यासाठी रेसिपीच्या खाली एक त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.